नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Nikhil Gaikwad. गेल्या काही दिवसापासून तुम्ही माझे अनेक कारल्याचे व्हिडिओ बघताय, जे काही शॉर्ट व्हिडिओ आहे आपले इंस्टाग्रामवर चांगल्या प्रमाणात चॅनल आहे, पण याची पूर्णपणे माहिती द्यायची खूप दिवसाची बाकी होती. शेतकऱ्यांचे खूप सारे मला मेसेज आले, कॉल आले, व्हायरस जास्त प्रमाणात येतो, भुरी येते किंवा कारल्याची कळी जास्त प्रमाणात पिवळी पडती, कारले किती बाय कितीवर लावले, हे सगळ्या क्वेश्चनचा आज मी तुम्हाला आन्सर देणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, ह्या कारल्याच्या प्लॉटला आजच्या रोजीला कंप्लीट 2 महिने झालेले मित्रांनो, कारण की 1 जूनला लागवड केलेली आहे आणि आजची तारीख आहे मित्रांनो 31 ऑगस्ट. साधारणपणे 2 महिन्याच्या कालावधीमध्ये हा पूर्णपणे असा मांडव तयार झालेला आहे. मी तुम्हाला आजच्या रोजीला पूर्णपणे लाईव्ह याचं सांगणार आहे ही कोणती व्हरायटी लावलेली आहे. सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, या ठिकाणी आपला द्राक्ष बाग होता मित्रांनो. गेल्या 6 वर्षापासून मी कारल्याची शेती करतोय. त्यामध्ये मी सर्वप्रथम जी काही व्हरायटी लावली होती आर्यन लावली होती. त्यानंतर मित्रांनो मी प्रगती ही व्हरायटी लावली, हरिताब ही व्हरायटी लावलेली आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो, आपण जे काही USW 811 ही एक व्हरायटी लावली. म्हणजे साधारणपणे आपण 6 वर्षापासून तर 3 ते 4 व्हरायटी चांगल्या प्रमाणात लावली. तर ह्या वर्षी मी चुवा सेगमेंटकडे वळालो, कारण की लोकांना नवीन काहीतरी पाहिजे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही जी काही आहे ही चुवाचं कारलं आहे. तर अशा पद्धतीने एकदम छोटं कारलं आहे, आकर्षक करणारं कारलं आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे याची लागवड कधी केली पाहिजे. तर लागवड आता सध्या मी 1 जूनला केलेली आहे, जेणेकरून झिमझिम पाऊस चालू होतो त्या टायमाला लागवड केलेली आहे. सर्वप्रथम याच्यामधला जो अंतर आहे मित्रांनो, हा 9 फूट अंतर ठेवलेला आहे आणि जे काही दोन्ही झाडांचं अंतर ठेवलेला आहे तो आपण 4 फूट ठेवलेला आहे, जेणेकरून आपण 9 बाय 4चा अंतर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 20 mmची लॅटरल टाकलेली, जी काही ड्रिपची नळी मित्रांनो ती 20 mmची 1.25 फुटावरची नळी टाकलेली, जेणेकरून आपल्याला जे काही लिक्विड पाणी खतं सोडायला चांगल्या प्रमाणात. आणि याला जो काही मल्चिंग पेपर वापरलेला आहे तुम्ही इकडं बघू शकता मित्रांनो, जो काही मल्चिंग पेपर आहे या ठिकाणी हा आपण 25 मायक्रॉनचा व्हाईट मल्चिंग पेपर वापरलेला आहे. आणि या ठिकाणी जी काही लॅटरल आहे ही लॅटरल आपण या ठिकाणी अशा पद्धतीने टाकलेली आहे. आणि याला जे काही भेसळ डोस आहे, आता सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, याला भेसळ डोस आपण जास्त प्रमाणात टाकलेला नाही, फक्त यारा कॉम्प्लेक्स आणि यारा नायट्रा बोर हे टाकलेलं आहे भेसळ डोसमध्ये. आणि आपण पूर्णपणे प्लॉट लावलेला आहे, प्लॉट पूर्णपणे फर्टिलायझरवर केलेला आहे. तर आता साधारणपणे तुम्ही बघू शकता या ठिकाणी जो काही शेंडा पूर्णपणे आलेला आहे. आणि याला आपण जी काही लावलेली मित्रांनो, जी जाळी लावलेली, सर्वप्रथम आपण जी काही आपण प्लॅस्टिक जाळी येते मित्रांनो, याला मोनोक्रॉप नेट म्हणता, तर ह्या जाळीवर आपण पूर्णपणे हे कारले लावलेले आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता छोटे छोटाले कारले लागलेले आहे. तर पहिले साधारणपणे आपण जाळी लावून घेतली, त्यानंतर वरून याला ही एक नायलॉनची दोरी ती दोरी वडलेली, म्हणजे जेणेकरून आपल्याला पूर्णपणे मंडप पॅक होईल.
अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. आता जी काही व्हरायटी निवडली मित्रांनो, ही आपण लिटल चाम्प व्हरायटी निवडलेली. सिजंटा कंपनीची लिटल चाम्प व्हरायटी येते मित्रांनो. छोट्या सेगमेंटमध्ये कारले तर ह्या ठिकाणी आज थोडंसं आपण हार्वेस्टिंग केलेलं आहे, माल काही घरी गेलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, ही एकदम हाय म्हणजे एक नंबर क्वालिटीची मित्रांनो. मी मार्केटमध्ये जातो तर मला चांगल्या प्रमाणात याला भाव भेटतो आणि हे जे काही शेतकऱ्यांना किंवा जे काही छोटी फॅमिली त्यांना खायला सोप्या पद्धतीने आणि जे काही भाजी करायला मित्रांनो ती चांगल्या पद्धतीने जाते. अशा प्रमाणामध्ये ही जी काही व्हरायटी आहे ही लिटल चाम्प व्हरायटी आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे जो काही आकार आहे मित्रांनो, स्मॉल सेगमेंटमध्ये येते एकदम छोट्या पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, याचा गर्द कलर येतो, जेणेकरून हे अट्रॅक्शन करतं मित्रांनो. आणि जे काही सिटीमध्ये राहत्या तर सिटीमधले जे काही छोटी फॅमिली राहती त्यांना जे काही 3 ते 4 5 असे प्रमाणामध्ये घ्यायला किंवा सोपं जातं. याचं वेट चांगल्या प्रमाणात येतं. त्याच्यानंतर तुम्ही पुढं या, मी तुम्हाला याचं एक सांगणार आहे. जी काही पानाची कॅनोपी आहे मित्रांनो, ही कॅनोपी तुम्ही बघू शकता, हिरवगार पान आहे मित्रांनो. जे काही तुम्ही खाली बघू शकता मित्रांनो, जेणेकरून 2 महिन्याचा प्लॉट झालेला आहे, अजून पण याच्यावर जास्त प्रमाणात भुरीचा अटॅक नाही झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, आपण जे काही पान पिवळं पडतं म्हणजे रोगाला कमी बळी पडणारी व्हरायटी आहे. आता तुम्हाला सांगतो, याला जे काही औषधं लागते, औषधाचं मी थोडक्यात शेड्यूल सांगणार आहे माझं. तुम्ही याला औषध आपल्याला जेणेकरून भरपूर जणांना याच्यामध्ये मेजर म्हणजे आपल्याला व्हायरस येतो. तो व्हायरस कशामुळे येतो तुम्हाला सर्वप्रथम सांगतो. व्हायरस ही व्हाईट फ्लाय ज्या टायमाला जास्त प्रमाणात अटॅक करते ती ह्या पानावरून, त्या शेंड्यावरून, ह्या इकडून तिकडून जाऊन ती जास्त प्रमाणामध्ये व्हायरस पांगायचं काम करते. तर हा व्हायरस येऊ नये म्हणून सर्वप्रथम शेतकऱ्यांना माझा एक सल्ला आहे, मी जेणेकरून 6-7 वर्षापासून कारले लावतो, एक वैयक्तिक सल्ला आहे का तुम्ही सफेद माशीला कंट्रोल करा, व्हायरस जास्त प्रमाणात येत नाही. आणि कारल्यामध्ये 10-5% व्हायरस येतोच, कारण की आपण कितीही परफेक्ट मॅनेजमेंट केल्यावर. आता माझ्या याच्यात थोडेसे झाड आलेले होते, ते आपण रिमूव्ह केलेले, जेणेकरून हे पूर्ण टोटल आपण झाड लावलेले, हे 800 झाड लावलेले, हे 800 झाड पूर्णपणे आपण त्याच्यामध्ये आपल्याला 5 ते 6 झाडं हे आढळलेले. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, मेजर म्हणजे याच्यात जे काही आजार आहे त्या थ्रिप्सवर काम करणे मेजर तुम्हाला, जेणेकरून थ्रिप्स चांगल्या प्रमाणात. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला याच्यावर भुरीवर काम करणे, हे दोन याला मेजर आजार राहते. कारण की भुरी ज्या टायमाला भुरी डावणी अटॅक केला, वेलवर्गीय पिकामध्ये जास्त प्रमाणात अटॅक राहतो, तर त्या टायमाला आपला प्लॉट पूर्णपणे पिवळे पडण्याची शक्यता असते किंवा खालून भुरी चढत वर जाते. तर अशा पद्धतीने भुरीसाठी भरपूर चांगले तुम्ही जे काही कॉन्टॉप 6 कॉन्टॉप फंगिसाईड घेऊ शकता चांगल्या प्रमाणामध्ये आणि याचं जे काही चांगल्या प्रमाणात कव्हरेज करा.
त्याच्यानंतर तुम्हाला सांगणार आहे फुलकळीसाठी मित्रांनो, फुलकळीसाठी तुम्ही याला कॅल्शियम बोरांचा कंटिन्यू 10 दिवसाला स्प्रे ठेवा, चांगल्या प्रमाणात याला फुलकळी लागते. त्यानंतर तुम्हाला सांगणार याच्या पानाची कॅनोपी सांगितली, मध्ये जे काही कारलं आहे मित्रांनो हे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने, अशा पद्धतीने मध्ये लागतं. इडं बघू शकता मित्रांनो, इडं बघू शकता. तर याची जी काही व्हरायटी मित्रांनो ही आपल्याला प्रत्येक जे काही पान राहतं मित्रांनो ह्या पेऱ्याच्या प्रत्येक पेऱ्यामध्ये कारलं लागतं, जेणेकरून हे आपल्याला जास्त प्रमाणामध्ये उत्पन्न देतं. कारण की जे काही पान राहतं मित्रांनो या पानाच्या प्रत्येक याच्या पेऱ्याच्यामध्ये आपल्याला कारलं भेटतं. अशा पद्धतीने ही व्हरायटी मी लागवड केलेली आहे. औषधांचं साधारणपणे सांगतो, कीटकनाशक तुम्ही 6 दिवसाला रिपीट स्प्रे घ्यायचा, त्याच्यानंतर कॅल्शियम बोरांचा 10 दिवसाला स्प्रे घ्यायचा आणि एक व्हायरस अँटीव्हायरल म्हणून चांगल्या प्रमाणात येतं. त्याच्यानंतर एक परफेक्ट नावाने असे व्हायरसचे भरपूर प्रमाणामध्ये, तर व्हायरससाठी आपल्याला त्याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये 15-15 दिवसाला रिपीट घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही थ्रिपचं नियोजन करू शकता, त्यानंतर भुरीचं नियोजन करू शकता. आणि राहिलं फुलकळी पिवळी पडणे, तर फुलकळी पिवळी पडायचं कारण एवढंच राहतं किंवा आपलं कारलं वाकडं पडायचं, त्याला बोरांची जेव्हा कमतरता येते त्या टायमाला कारलं वाकडं पडतं. आणि फुलकळी पिवळी पडायची म्हणजे मॅग्नेशियम आणि आपल्याला विथ मायक्रोन्यूटन खालून द्यायचं आहे. मॅग्नेशियमवर चांगल्या प्रमाणात भर द्या, कारल्याला काळोखी चांगल्या प्रमाणात येईल. तर आजच्या रोजी हा पूर्णपणे प्लॉट केलेला आहे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मी भरपूर दिवसाचं जे काही आपल्याला 60 दिवस पूर्ण झालेले आणि हे पूर्णपणे मी माझ्या वावरामध्ये प्रॅक्टिकल केलं, मला चांगल्या प्रमाणामध्ये आजच्या रोजी याचं उत्पन्न भेटतं आहे. साधारणपणे तुम्ही आता बघू शकता या ठिकाणी जे काही इथून जे काही स्ट्रक्चर चालू झालेलं आहे मित्रांनो, तर आता हे पूर्णपणे वरती जाणार, वरती पूर्णपणे पॅक होणार. अशा प्रमाणामध्ये आपण जी काही व्हरायटी लावलेली आहे ही सिजंटा कंपनीची आपण लिटल चाम्प ही व्हरायटी लावलेली आहे. त्याच्यानंतर साधारणपणे तुम्ही इकडे या, तर तुम्हाला सांगतो हे पूर्णपणे आपण प्लॉटमध्ये याचं नियोजन केलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे नियोजन करून आपण कारल्याची लागवड केलेली आहे. आणि ह्या वर्षी आपल्याला ही जी काही व्हरायटी ही चांगल्या प्रमाणामध्ये उत्कृष्ट व्हरायटी भेटलेली आहे. आणि हिचं जे काही फळ आहे हे फळ आपल्याला जे काही मार्केटला चांगल्या प्रमाणात आकर्षक होतं, याला भाव चांगल्या प्रमाणात भेटतो. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, जे काही तुम्ही कारले लावत असाल तर याचे जेणेकरून थोडीफार लागवड करून बघा. अशा पद्धतीने आपण कारल्याचं नियोजन केलेलं आहे. आणि काही तुम्हाला कारल्यामध्ये शंका असेल तर मला कमेंट करा मित्रांनो, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू किंवा त्याचं उत्तर द्यायचा मी तुम्हाला प्रयत्न करेल. जे काही कारले लागवड शेतकरी आहे त्यांना हा व्हिडिओ सेंड करा. धन्यवाद.